जव्हार बस डेपोची बस आईने गावाकडे जात असताना चौथ्याचीवाडी गावाच्या वरती मोठा अपघात झाला आहे. ही बस रस्त्यावरील नियंत्रण सुटल्याने थेट एका घरावर जाऊन अडकली, ज्यामुळे घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. अपघातानंतर बसमधील सर्व प्रवाशांना कॉटेज हॉस्पिटल जव्हार येथे प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. बिघाडामुळे नियंत्रण सुटले. गाडीत अचानक झालेल्या बिघाडामुळे बस चालकाचे वाहनावरचे नियंत्रण सुटले, अशी प्राथमिक माहिती बस डेपोचे अधिकारी बाळासाहेब जरीकर यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. या ठिकाणी संपूर्ण रस्ता उताराचा असून एका बाजूला खोल दरी आहे. त्यामुळे येथे संरक्षण भिंत उभारणे अत्यावश्यक असल्याचे मत पवारवाडा येथील नागरिक दीपक पाटील यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केले. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांच्यासह कॅमेरामन दयानंद शिंदे, जव्हार, पालघर.
नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज, आवाज जनतेचा जनतेपर्यंत. आज आपण पालघर जिल्ह्यातील असलेले जव्हार तालुका या ठिकाणी आलो आहोत. एक आपले बस डेपोचे आपले अधिकारी आहेत. त्यांना जो आज अपघात झालेला आहे या संदर्भात आपण हे दृश्य बघू शकता की आपण ही बस दरीमध्ये गेलेली आहे आणि एका घरासुद्धा आदळले आहे. पण या संदर्भात आपले जे अधिकारी आहेत बस डेपोचे, आपण त्यांच्याशी सविस्तर माहिती घेणार आहोत. सर, आपलं नाव काय?
माझं नाव बालासाहेब जरीकर, आगार व्यवस्थापक. आज सकाळी आम्हाला 11, 11:15च्या सुमारास जव्हार ते आयना जाणारी बसला चौथ्याच्या वाडी येथे अपघात झाल्याची माहिती मिळाली. प्राथमिकरित्या माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी पोहोचून जखमींना दवाखान्यामध्ये मदत देण्यात आलेली आहे. सदर गाडीमध्ये 18 प्रवासी होते. बाकी जखमींना सरकारी दवाखान्यामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलेले आहे.
साधारण ही बस कुठे जात होती आपल्या डेपोवरून, जव्हारवरून?
आयना जात होती.
आणि जात होती. आणि ही कितीच्या टायमिंग घटना घडली थोडक्यात?
11:15 वाजता.
11:15 वाजता. सदर ही बस आयना इकडे जात असतानाही हा या उत्तराला चौथ्याची वाडी म्हणून हे गाव आहे, या ठिकाणी हा अपघात झालेला आहे. तर आपण हे दृश्य बघू शकता की पूर्ण इकडे गाडी बस या ठिकाणी खाली गेलेली आहे आणि नशीब सदैवानी की इथं जीवितहानी काही मोठी झालेली नाही, असं या ठिकाणी समजून येत आहे. सदर संपूर्ण जे प्रवासी होते त्यांना सगळ्यांना उपचारासाठी दवाखान्यात पाठवलेलं आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डेसह कॅमेरामन दयानंद शिंदे, जव्हार, पालघर. धन्यवाद. तुमचं नाव काय?
जानू लक्ष्मण.
कुठे चालले? कुठे चालले होते तुम्ही?
मी चाललो तो साकूरला आश्रमशाळेत पोरीला बघायला.
मग काय, कसं काय, काय प्रकार घडला नेमका थोडक्यात गाडी संदर्भात?
ते गाडी साईडला गेली असं समजलं मला. खाली असे साईडला गेले आणि पलटी मारली गाडी.
पलटी मारली.
याच गाडीत?
हां, तेच गाडी.
नाव काय बा?
दादा, तुमचं नाव काय?
सुभाष गावित.
सुभाष गावित.
रघुनाथ गावित.
आपण बस कुठे घेऊन जात होता?
जव्हार ते आयना.
जव्हार ते आयने. हा प्रकार कुठे घडला थोडक्यात?
चौथ्याची वाडी.
वाडीजवळ. नेमकं घडण्याचं कारण काय थोडक्यात, काय निष्पन्न थोडक्यात?
निष्पन्न म्हणजे गाडीमध्ये खाली आवाज जोरात आला. त्याच्यानंतर मग गाडी म्हणजे ब्रेक मारतो तर गाडी थांबतच नव्हती.
मग काय पर्याय काय केला नेमकं थोडक्यात मग आता?
मी कंट्रोल करायचा प्रयत्न केला, पण पुढे पोरं खेळत होती ते गावामधली. त्याच्यामुळे मी प्रयत्न केला, पण ते नाही एवढं सक्सेस झालं असं.
हां, तुझं नाव काय?
निलिमा रघुनाथ टोकरे.
काय ना? निलिमा टोकरे. आणि तू कुठून कुठे चालली ते?
कॉलेजमधनं गावाकडे.
कॉलेजकडून गावाकडे जातो. कुठलं गाव तुझं?
कडाची.
मग काय झालं नेमकं गाडीत तुझं? काही कळालं नाही का? किती शिकते तू?
SY.
SYला शिकते का? तू रोज ये करतेस? मग गाडीची परिस्थिती कशी होती? गाडी चांगल्या कंडिशनला होती का, कशी होती नेमकी काय? हां, ओके. नाव काय?
माझं नाव दीपक पाटील, राहणार कौलाळे पवारपाडा.
काय वाटतं तुम्हाला रस्ता संदर्भात?
रस्त्यासंदर्भात आज जव्हारवरून निघाल्यापासून ना, जव्हारपासून मांगेलवाडा ते चौथ्याची वाडीपर्यंत पूर्ण ही दरी आहे. दरीला साईडने संरक्षण भिंतच नाही आहे. जोपर्यंत कुठला अपघात होत नाही तोपर्यंत शासन काय याच्याकडे दुर्लक्ष करतं. जेव्हा कुठला अपघात होतो तेव्हा त्याच्याकडं बघा, ते पण तात्पुरत्या स्वरूपात.
तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे या ठिकाणी?
हां, या ठिकाणी जव्हारपासून त्या मांगेलवाडा एरियापासून तिथून त्या चौथीच्या वाडीपर्यंत संरक्षण भिंत आणि बांधायलाच पाहिजे.
बांधायला पाहिजे का?
बांधायला पाहिजे.
समजा नाहीच बांधली तर तुम्ही काय करणार पुढे संपूर्ण गावकरी?
काय शेवटी गावकऱ्यांना आंदोलन करावं लागायचं बरं. असं जर घटना जर घडत आल्या अशा नेहमीच्या, त्याच्यावरती आंदोलन करावंच लागेल मग.
ओके, धन्यवाद.
प्रवाशांच्या सुरक्षेसाठी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.